वरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. हो गड वरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय.
छोटू भाऊ नमस्कार, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
हो, धन्यवाद. काय आज तीन जोडे आणले सहा बैल.
3 जोड्या आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
चांगला आहे.
बाजार चांगला आहे. कुठली खरेदी आपल्याला मागची?
ते त्याची
खेत्याची खरेदी. तर काय किंमत लावली जोडीची बाजारामध्ये?
त्यांचे 91,000
सांगायला 91,000 रुपये. द्याय गेला कसे होतील?
होतील ना 2, 4, 5 हजार मागू राहिले 65,000ला मागू
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कितीपर्यंत मागतायत? 65,000पर्यंत मागतायत. आणि दाताला कसे ते?
कर्जातला आहे वखर.
दाताला दाखवा बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला करतात. जोडी पण एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोडी, सुंदर अशी जोडी. आणि या ठिकाणी व्यवहार जो होतो उदार व्यवहार होतो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण चांगली आहे, दाताला चांगले आहेत मित्रांनो, नवे आहेत एकदम. पाहू शकता आपण, बरोबर पाहू शकता मित्रांनो जोडी वगैरे पहा आपण.
चला काढा, चल चला भाऊ.
कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तसं आपण चॅनलच्या माध्यमातून छोटू शेट यांचा नंबर टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात मित्रांनो. एक नंबर स्वभाव पण आहे. हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. बाजारामध्ये मागतात कितीपर्यंत मागता येईल मग?
ती 65 पर्यंत मागतात.
65 पर्यंत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत चॅनलच्या माध्यमातून आले तर. बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. जोडी वगैरे पाहू शकता आपण.
चावल्या घेऊन गेले
हे पहा जोडी वगैरे, जोडी वगैरे चांगली आहे, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. इकडे पण एक आहे, 2 जोड्या आणलेले आहेत त्यांनी. घ्या बरं पुढे घ्या बरं. काय किंमत आहे यांचीवाली?
त्यांचे 65 फक्त,
सांगायला 65 आहे. आणि द्यायला कसे होतील?
55 पर्यंत.
55 पर्यंत होतील. दाताला कसे आहेत दोघे?
कर्जातला दोघे
दाताला हे करत आहेत. काय गॅरंटी आहे दोघांची?
सर्व कामाची आपले पैसे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत, हाकलून पैसे. मित्रांनो जोडी पण चांगली आहेत. दादा वगैरे यांचीवाले दाताला चांगले मित्रांनो, हे पाहू शकता आपण.
शेतकरीला पुरवडेला असा व्यवहार आहे मित्रांनो आणि किमतीमध्ये पण एकदम रिजनेबल किमती आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं पुढे जरा जोडीला. जोडी पाहू शकता आपण. आज नवीन वर्षाचे आपल्याला ऑफर पण देणार आहेत ते. दोन जोडे आणलेले आहेत. शेतीची खरेदी असते मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, बाजार पण चांगला आहे नवीन वर्षाचा. शेतकरीला पुरवडेला असा बाजार आहे मित्रांनो. तर नक्की या बाजारामध्ये खरेदी करा. छोटू शेट यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. स्वभाव चांगला आहे. दावणीला कोणी शेतकरी आला तर 100% त्या ठिकाणी व्यवहार होतो आणि व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेतात ते. हे पहा जोडे वगैरे. सांगा बरं.
छोटू शेठ परकांडे.
Mobile number.
9503285312.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
बोला ना, तुम्ही बोला ना.
बोलत ना 85.
85,000.
शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत.
85,000 फक्त बैल बाहेर ना दादा.
81,000 द्या.
45,000.
मागा ना, काय रागे बजायचे तो का ना. 80,000.
दादा, 80,000ले जोडी बी तशी लागच ना हो.
46,000.
कव्यात म्हणतो गया.
हा? नाही ना, कवळा राहू द्या ना, आमले बी थोडाफार अनुभव शेतस का हो.
कवडा गोरा कसा आहे तो?
10 वैसा आपला वस्तू आहे ना.
मग कवळा एक रंग एक शिंग, 81,000 जोडी राहती ना.
हा, कवडा कसा राहतो?
एकच रंग आणि एकच सिंग आहे ना.
81,000 बी जोडील दी देतो विकी भाऊ, बरोबर आहे का नाही?
एकच रंग आणि एकच सिंग आहे ना भाऊ.
बरोबर आहे. काय टेन्शन नाही भेटे, व्यवस्थित करा.
आणि थोडस मार्केट बी आता एवढं काही तेज नाही शे.
नवीन वर्षांनी बोनी करा थोडं भाऊ. चॅनलच्या माध्यमातून येले तुम्ही व्यवस्थित सांगा.
हे मन सांगा तो डाबा.
तुम्ही सांगा ना.
मग
या ठिकाणी बैल जाईल ना, या पार साखरी ना तोंडाला जाईल ना बरं का.
सांगा तेच नाही सकाळी जुनात त्या तेच नाही देखतच बैल बी मागा राहणार.
हा, साखरी पेरसपूर जाईल ना त्या. हा, हे लक्षात ठेव त्या बैल त्या ठीक बरं का.
हात नको बांधा नाना.
बैल आणि चांगल्या ठिकाणी जाईल ना, लक्षात ठेवा.
तेच नाही देखतच बैल मागा राहत ना. हा, चांगल्या ठिकाणी जाऊ द्या ना.
हा हा, बरोबर आहे बरं का.
बोला ना तुम्ही.
थोडस
हम्म.
तुम्ही सांगा.
कसे थोडस मार्केट ना अनुसार बी रेट सांगा.
त्याचा हात पाय बी देखा,
एक रंग एक सिंग
हा
वस्तू देखा.
राहतात ना, आम्ही 81,000 बी दी
ना, हा ना, हात पाय बी दिख ना.
हा.
टाकतो.
81,000 ना.
81,000 दी टाकतो.
मग शिंकच काय तुम्ही तर नेमन मागा.
नाही नाही, 81,000 बी दी टाकतो.
मागा व्यवस्थित चला.
बोला तुम्ही.
नाही हो, आम्ही 10 रुपया मागावतच नाही ना.
बोला नाना.
48,000.
नाही हो, 65 ना मागा राहत गोरा.
दी टाका बंद.
नाही, कसाल देऊ.
चला.